हाय फ्रेंड्स, जेवण करतोय आम्ही. आमच्यासोबत कोण आले बघा जेवायला, आमची चिऊताई. रोज या टायमिंगला आम्ही जेवण करत असतो, लगेच येतात खाली. हे बघा त्यांचं घरटं, हे बघा तिथं घरटं आहे त्यांचं. पिल्ल्यांना घास भरवायला गेले, पिल्ले झालेत त्यांना. ते बघा घास भरवते. आमचं 2 वर्ष झालं घर बांधून, घर बांध झालं सगळं आणि यांनी घरटं बनवलं. यांच्यामुळं वायरिंगचं काम पेंडिंग राहिले आमचं. हे बघा बघा भात टाकलाय, मी कशी खाते. म्हणतात ना, जीव लावला की रानचे पाखरं सुद्धा जवळ येतात, तसं आहे. आणि तुम्हाला सांगते, सकाळचा नॅचरल अलाराम तर खूप छान आवाज येते यांचा, चिव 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 चिव. हे त्यांचं घरटं आहे. आणि हे बघा ह्या रस्त्याचं, आमच्या ह्या दरवाजाचं पण काम पेंडिंग राहिलं यांच्यामुळं. हा ते जे दिसतंय ना तुम्हाला, तिथून जाण्या येण्याचा रस्ता आहे त्यांचा. इकडचं जर दार बंद असलं तर इकडून जाणं येणं करतात त्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हे बघा, हे बघा इथून हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा आमच्या व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पक्ष्यांवर प्राण्यांवर प्रेम करा. बाय.